नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्यासोबत आहेत रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ IVF सेंटरचे डॉक्टर प्रवीण हेंद्रे सर. नमस्ते सर. आणि त्याचबरोबर सोबत आहेत डॉक्टर ओंकार हेंद्रे. नमस्ते. दोघांचंही या आरोग्य मंत्रमध्ये मनापासून स्वागत करते. डॉक्टर साहेब, खरं तर दिवाळी झालेली आहे, कारण हा दिवाळीनंतरचा पहिला शनिवार आहे, त्यामुळे लोकांनी भरपेट फराळ वगैरे हे सगळं केलेलं असेल. बेसिकली प्रश्न एकच विचारायचा आहे की या दिवाळीच्या ऐन दिवाळीमध्ये सुद्धा तुमच्याकडं पेशंट येणं काही थांबत नाही, कारण ही गरज आहे. त्यामुळे 24/7 ही तुमची नेहमीचीच ड्युटी असते. तर ह्या 4-5 दिवसातलं तुमचं शेड्यूल कसं होतं?
शेड्यूल त्या थोडंसं जरा म्हणजे सैलच असतं, म्हणजे असं OPDला पण काय फारसे पेशंट नसतात, फक्त जे असेल ते इमर्जन्सीच तुम्हाला हँडल करायला लागते. आणि सगळ्यात आता म्हणजे इतके दिवस मी एकटा होतो तेव्हा मला कंटिन्युअस तिथं बसायला लागायचं, पण आता माझ्याजवळ स्टँड बाय, हां, त्यामुळं मी थोडासा म्हणजे इकडे तिकडं, हां, बाहेर इकडे तिकडे फिरू शकतो.
दोन दोन डॉक्टर आहेत. रिलॅक्स आहात. नक्कीच.
त्यामुळं दरवर्षीच्या मानानं यावर्षीची दिवाळी जरा मला हां निवांत, म्हणजे आता मित्र वगैरे यांच्याबरोबर फिरायला म्हणजे मिळालं, म्हणजे अगदीच तिथं बसून राहायला लागत होतं असं काही नाही आहे.
सुखावह आहे.
हे कारण स्टेशनला कोणीतरी काय असतं माहिती आहे का, स्टेशनला जबाबदार माणूस लागतो.
बरोबर.
आणि हे आमचं ऑब्स्टेट्रिक प्रॅक्टिस जे आहे ना, म्हणजे बाळंतपणाची जी म्हणजे प्रॅक्टिस आहे, यामध्ये कोणत्या घडीला का पेशंटला कशी कोणती गरज पडेल हे काही सांगता येत नाही. आमच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लिडिंग हा सगळ्यात मोठा आमचा प्रॉब्लेम आहे. कधीही गर्भधारणेमध्ये रक्तस्राव सुरू होऊ शकतो, मग तो थांबवण्यासारखा आहे का नाही, गर्भचा जिवंत आहे का नाही, या सगळ्या गोष्टी इन्स्टंटली. आणि तुम्हाला सांगतो की नाही की आता हे सुद्धा मुलं आहेत ना, they are also trained in ultrasound, laparoscopy, त्यामुळे ते पटापट ते लगेच सोनोग्राफी मशीनवर घेतात, तपासतात काय आहे ते त्यांना कळतं आणि त्याप्रमाणे ते पुढची ट्रीटमेंट ॲडवाईस करतात आणि ट्रीटमेंट सुरू करतात. त्यामुळं माझा भार थोडा आता जरा कमी झालेला आहे आणि त्यामुळं आता इवन आता अँटीनेटल केअर जे आहे, प्रसूतीपूर्व तपासणी आणि उपचार पद्धती जी आहे, ही त्यांच्या आधुनिक पद्धतीनंच अवलंबायला आम्ही आता सुरू केलेलं आहे. पूर्वी पेशंट आता समजा आता म्हणजे आम्हाला फार TDS असायचो ते आता समजा आता पेशंट आला, आता 20 आठवड्याचं प्रेग्नन्सी आहे, मग ती खरोखर 20 आठवड्याची प्रेग्नन्सी आहे का IUGR आहे, म्हणजे वाढ कमी आहे की वाढ जास्ती आहे, हे सगळे मागचे सगळे रेकॉर्ड आम्ही बघत बसायचो किंवा त्याच्यावरती सगळा चार्ट तयार करून ठेवला असायचा तो बघायचो. आत्ता यांनी ते सगळं डॉक्युमेंटेशन वेगळंच केलेलं आहे. ते पेशंटचं नाव सांगितलं की तो लगेच सांगतोय का मोबाईल काढतात, त्याला 20 आठवडे असायला पाहिजे म्हणून सांग. म्हणजे हे डॉक्युमेंटेशन जे आहे हे आधुनिक जे काय शास्त्र आहे हे त्यांनी म्हणजे आता आपल्या प्रॅक्टिसमध्ये अवलंबलेलं आहे आणि ते अवलंबलेलं असल्यामुळं ते आता कसं करतात हे त्यांच्याकडनंच आपण ऐकूया, आपण कशाला काय बोलायचं.
कसं करायचं मला तेच विचारायचं आहे की डॉक्टर ओंकार, ज्या वेळेला तुमच्याकडे एखादा पेशंट येतो तर त्यावेळची हिस्ट्री तुम्हाला जाणून घेता येते आणि मग जसं आत्ता डॉक्टर म्हणाले की नवीन सॉफ्टवेअर काही वापरून किंवा तो पेशंट पुढंपर्यंत त्याला घेऊन जात असताना ती सगळी हिस्ट्री तुमच्याकडं तुम्ही काही वेगळ्या पद्धतीनं साठवता किंवा कसं?
नाही, आम्ही बेसिकली मीच माझ्याकडे गुगल फॉर्म्स थ्रू एक्सेल्स तयार केलेले आहेत.
ओके ओके.
त्यामुळे पेशंट जी काही हिस्ट्री देतो ती त्या एक्सेलमध्ये थोडी बहुत लिहून ठेवलेली असते, म्हणजे महत्त्वाचे पॉईंट्स लिहून ठेवले असतात, हे जेणेकरून ह्या पेशंटच्या हिस्ट्रीमधलं काय महत्त्वाचं आहे, का बाबा तिला हायपोथायरॉइडिझम आहे, तिला बीपीचा त्रास आहे, तिला डायबिटीस आहे, ह्या सगळ्या गोष्टी तिथेच लिहून ठेवलेल्या असतात.
बरोबर.
पहिली प्रेग्नन्सी, दुसरी प्रेग्नन्सी हे कार्ड्सवर असतं तिथं, तिथल्या तिथे. म्हणजे पेशंटचा एक नाव जरी नुसतं सांगितलं तरी माझ्या फोनमध्ये सगळ्या गोष्टी जागच्या जागी असतात की ती आज तिचे किती आठवडे पूर्ण झालेले असले पाहिजे, इथंपर्यंतची सगळी माहिती असते.
ओके.
आता त्या आठवड्यांबद्दल सांगायचं झालं तर जनरली प्रेग्नन्सी ही पाळी शेवटच्या पाळीच्या पहिल्या तारखेपासून मोजतात, पण आजकाल मुलींच्या पाळ्या ह्या वेळच्या वेळी येत नाहीत, कारण PCODचा त्रास खूप वाढलेला आहे.
खूप वाढलं आहे.
त्यामुळं प्रेग्नन्सीचं म्हणजे बाळाचं आठवड्यांमध्ये वय ठरवताना आम्ही काय करतो की पहिली प्रेग्नन्सी ज्यामध्ये हार्ट दिसलेला आहे ही सगळ्यात जास्त ग्राह्य धरली जाते.
ओके.
आणि त्या प्रेग्नन्सीमध्ये बाळाचं वय जे काय असेल 6 आठवडे, 7 आठवडे, 8 आठवडे, त्याच्या बेसिस आत्ताचं वय काढायला लागतं. मग हे काढायसाठी बाबा ते पूर्वी ते त्यांची चक्र असायची, मग ते गोल गोल फिरवून ते करत बसायचे.
अच्छा.
मग ते <laughs> मला ते फार म्हणजे हे आता कोण प्रत्येक पेशंटच्या वेळेला प्रत्येक वेळेला ती येते ते करत बसणार. त्यामुळे आम्ही गुगलमध्ये जस्ट फॉर्म तयार केले आणि एक्सेल थ्रू ते सगळं आपोआप येतं की तिची डिलिव्हरीची तारीख काय असली पाहिजे, जर समजा सीझर असेल तर सीझर कधी करायचं, जर समजा तिला आता आमच्याकडे सोनोग्राफीचं मशीन जे आहे त्याच्यापेक्षा मोठ्या मशीनची जर सोनोग्राफी लागणार असेल, एक डॉपलर तिला लागणार असेल किंवा टार्गेटेड जो ॲनोमली स्कॅन लागणार असेल तर तो कधी पाठवायचा, हे सगळं त्याच्यात आपोआप येऊन जातं. मग त्याच्यावर फार डोकं देत बसावं लागत नाही,
हां, म्हणजे ते शोधण्यासाठी वेळ फारसा घालवा.
ते शोधण्यासाठी वेळ फार घालवावा लागत नाही. त्या पेशंटचं सगळं पुढचा मागचा सगळा हे डेटा माझ्याकडे हातातच असतो. त्यामुळं मग ते पेशंट आलं की विचार करत बसावं लागत नाही की आपल्याला पुढं काय करायचं हे माहीत असतं. मग ते पेशंटची बाळाची वाढ आम्ही बघतो, ब्लड प्रेशर बघतो, वेळोवेळी तिचं रक्त तपासण्या करून तिच्या अंगात किती रक्त आहे, किंवा जर समजा थायरॉईडचा त्रास असेल तर महिन्या महिन्याला थायरॉईडची तपासणी करावी लागते, बीपीचा त्रास असेल तर लघवीमध्ये अल्ब्युमिन आहे का ते बघावं लागतं. मग ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक पेशंटचं काय करायचं हे ऑलरेडी त्या एक्सेलमध्ये असल्यामुळं हे असिस्टंट डॉक्टरांना पण मदत होते, आम्हाला पण मदत होते आणि ते पेशंट व्यवस्थित अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ते आमच्या असं नजरेत राहतं की बाबा ह्या पेशंटचं हे हे करायचं.
हं, हं, हं.
हे आता आम्ही करून ठेवलं आणि बाबांनी त्याच्यात आम्हाला पूर्ण मुभा दिली की बाबा ANC care तुम्ही बघा, कारण की ह्या गव्हर्नमेंट हॉस्पिटल्समध्ये फोकस हा ऑब्स्टेटिक्सवरच असतो, म्हणजे प्रसूतीशास्त्रावर.
हं.
आणि प्रसूतीशास्त्रामध्ये इतके पेशंट्स येतात तिथे की त्याच्यात एवढी व्हरायटी बघितलेली आहे की हे सगळं हँडल करायला फार म्हणजे सोपं जातं आणि ते सगळं कॉम्प्युटराईज केल्यामुळे फार डोकं पण द्यावं लागत नाही.
सोपं वाटतंय.
आणि हे कुठं काही कॉम्प्युटर सॉफ्टवेअर घेऊन वगैरे असं काही आम्ही केलेलं नाही. साध्या साध्या गुगल फॉर्म्स आणि एक्सेल आणि वर्ड एक्सेल शीट्सवर सगळ्या गोष्टी ऑटोमेट केलेल्या आहेत आणि त्यातून आम्ही माहिती पेशंटसाठी पण बरं होते आणि आमच्यासाठी पण बरं होतं हे सगळं करून.
एक्सेल शीटवर वगैरे. क्या बात है!
नाही नाही, काय माहिती आहे का की आता सध्या हा घरात बसला आहे, मी पण घरात आहे आणि फक्त याला पेशंटचं नाव सांगितलं की नाही ते म्हणजे आम्हाला काय करायला लागायचं, जरा पेपर म्हणजे दवाखान्यात जायचं, पेपर किंवा त्या सिस्टरला किंवा डॉक्टरला सांगायचं तो पेपर जरा फोटो पाठव का इथं, मग ते सगळं ते करत बसायचं.
डॉक्टर <laughs> केस पेपर शोधून काढ. हं.
असलं आता काय करायला लागत नाही. आणि जे काय सॉफ्टवेअर जे काय मिळतात की नाही ते आपल्या उपयोगाचे असतात असं नाही आहे, ते त्यांच्या उपयोगाचं, त्यांना जे काय त्यातलं महत्त्वाचं आहे ते त्यांनी स्वतः स्वतः करून घेतलेलं आहे.
हं.
त्यामुळं स्वतः तयार केलेले फॉर्म्स आणि हे ह्याचा जो उपयोग होऊ शकतो तेवढा रेडीमेड त्या, कारण शेवटी मी तुम्हाला सांगतो की आता त्यात
तो होणारच नाही. बरोबर. आपल्या गरजेनुसार तयार केलेल्या गोष्टी ह्या वेगळ्याच असतात.
आता त्याचं एक दुसरं एक आणखीन एक मी तुम्हाला हे सांगतो, उदाहरण सांगतो की बऱ्याच वेळेस सोनोग्राफी आम्ही करत असतो. सोनोग्राफीमध्ये सोनोग्राफी सेंटरलासुद्धा करतात, सोनोग्राफी आम्ही पण करतो, पण आम्हाला दिसलं चित्र, कारण त्याच्यानंतर आम्ही बरोबर लॅप्रोस्कोपी करणार असतो.
हो. हं, हं, हं.
हे कोरिलेशन जे आहे की नाही, हे जे मी करायचो ते आता ते हे लोक त्या म्हणजे ANCच्या पेशंटच्या म्हणजे त्या डाटा त्यांनी जो फीड केला आहे त्याच्यावरून ते लगेच कोरिलेट करतात की हे बघ आता हे आलं आहे पेशंट, याचा असं असं झालेलं आहे. म्हणजे त्यांनी स्वतः केलेल्या सॉफ्टवेअरमधनं त्यांना जितकी माहिती त्यांना मिळू शकते हे दुसऱ्याच्या घेतलेल्या सॉफ्टवेअरमधून मिळू शकत नाही. जसं दुसऱ्याच्या अल्ट्रासाऊंड केलेल्या याच्यावरून आम्ही तर्क करू शकत नाही, तसं ते दुसऱ्यांनी तयार केलेल्या सॉफ्टवेअरमधून आपण इतक्या गोष्टी आउटपुट काढू शकत नाही.
सरांनी सांगितलं की तुम्ही म्हणजे ज्या पद्धतीनं केलेलं आहे ते तर बरोबरच आहे. पण आता ॲक्चुअली पुढची ट्रीटमेंट जी असते आणि तर त्याच्याबद्दल सांगा ना कशा कशा पद्धतीनं.
तर आता आपण प्रेग्नन्सी बेसिकली 3 पार्ट्समध्ये डिवाइड करू.
हो.
जसं आम्ही मेडिकल टर्म्समध्ये ट्रायमिस्टर्स म्हणतो, पहिले 3 महिने, मधले 3 महिने आणि शेवटचे 3 महिने. पहिल्या 3 महिन्यातल्या समस्या वेगळ्या असतात, मधल्या 3 महिन्यातल्या समस्या वेगळ्या असतात, शेवटच्या 3 महिन्यातल्या समस्या वेगळ्या असतात. पहिल्या 3 महिन्यात आईला शक्यतो उलटीचा त्रास जास्त होतो, त्यानंतर तिला काही खावंसं वाटत नाही आणि तिच्या आहाराचा आणि बाळाचा फारसा संबंध नसतो पहिल्या 3 महिन्यांमध्ये.
हो. हं, हं.
आणि बाळाची वाढ म्हणजे त्या 3 महिन्यांमध्ये ते स्त्रीचं शरीर ते बाळाला ॲक्सेप्ट करण्याकडे प्रयत्न करत असतं आणि त्याचा म्हणजे आता प्रेग्नंट is not तुमची युज्युअल स्टेट, त्यामुळे ते शरीर त्या बाळाला ॲक्सेप्ट करायचा प्रयत्न करत असतं, बाळ त्या शरीरात राहायचा प्रयत्न करत असतं आणि त्याच्यामुळे मग तिला ते उलटी येते, काही खावंसं वाटत नाही, मूड स्विंग्स होतात.
बरोबर.
मग ह्यावेळी तर आम्हाला जास्त करून त्या स्त्रीपेक्षा तिच्या नवऱ्याचं काउन्सिलिंग जास्त करावं लागतं
हो. <laughs> बरं.
होय.
की तिला वेळोवेळी खायला दिलं पाहिजे, तिला जर विश्रांती घ्यायची तर तिला विश्रांती घेऊ दिली पाहिजे.
हं.
त्यानंतर तिला म्हणजे उलटीचा त्रास होतो, मग तिला हवं तेच खाऊ दे, कारण कधी कधी ह्या मग पूर्ण जेवायचं, मग जेवण जात नाही, मग ते अख्खं जेवण उलटी करून टाकतात, मग कधी कधी मग पाणी पण पचत नाही, मग अशा वेळी पेशंटला म्हणजे पूर्ण ॲडमिट करून घ्यावं लागतं आम्हाला. मग इथंपर्यंत जाण्याआधी जर समजा तिला 2-2 तासाला थोडं थोडं काहीतरी खायला दिलं, तिला हवं ते खायला दिलं, किंवा फळांनी त्यांना बऱ्याच मुलींना फळं ही पचतात, फळांनी कमी त्रास होतो, मग फळं खाल्ली तर चालू शकतं.
थोडं थोडं दिलं. हं. त्रास होत नाही त्याने. तर चालू शकतं.
पहिल्या 3 महिन्यात म्हणजे तुमचा आहार हा फक्त तुमच्यापुरताच जरी घेतलात तरी पण तुमची बॉडी ते बाळ वाढवू शकतं.
हं. बरोबर. हे असं नाही आहे की प्रेग्नंट आहे म्हटल्यानंतर ठोसून काहीतरी खायला घाला.
मग आपल्याकडच्या ज्या सासवा आणि आया
हां.
हां.
असतात त्यांना प्रेग्नंट आहे आणि तू काही खात नाहीस, चक्कर येऊन पडशील, पूर्ण जेवण, मग ती 2 चपात्या भात सगळा उलटून जातो.
<laughs> खरं आहे.
आणि मग ते आमच्याकडे येतात सांगत की काहीच पचत नाही बघा, पाणी सुद्धा पचत नाही हिला, सकाळपासून नुसत्या उलट्या करत बसते. मग आता काय करायचं, तिनं तिला जे हवंय तेवढं थोडं थोडंसं जरी तिनं खाल्लं, ड्राय टोस्ट म्हणजे ओलं काही खायला नको वाटतं पहिल्या 3 महिन्यात, मग ते ड्राय टोस्ट वगैरे जर तिनं खाल्ला तर ती खाऊ तरी शकते ना, काहीतरी खाईल.
तेवढं थोडं थोडंसं खावं. हं, हं. हं, हं. बरोबर.
मग असं आम्हाला बेसिकली पहिल्या 3 महिन्यात तर म्हणजे तिच्यापेक्षा तिच्या घरच्यांचं काउन्सिलिंग जास्त करावं लागतं.
त्यांच्या घरच्यांचं काउन्सिलिंग जास्त करावं.
आणि मग बाकी युज्युअल आमच्या म्हणजे बाळाच्या मेंदूची वाढ नीट व्हावी म्हणून फोलिक ॲसिड आणि वाढ नीट तयार व्हावी म्हणून ॲस्प्रिनची गोळी ही काही स्त्रियांना द्यायला लागते, सगळ्यांनाच नाही. बट युजली आम्ही फार कमी औषधं देण्यावर भर असतो पहिल्या 3 महिन्यात, कारण की पहिल्या 3 महिन्यात जी काय तुम्ही औषधं देणार ह्याचा बाळावर दुष्परिणाम पण होऊ शकतो.
ओके.
म्हणून जितके कमीत कमी औषधं आणि आहार आणि उलटी येऊ नये म्हणून डॉक्सिनेटसारखी एक साधी गोळी ह्याच्यावरच आमचा भर असतो.
हो.
आणि मग त्यानंतर जी पुढच्या 3 महिन्यातली जे हे असते तिथे मग बाळाच्या वाढीवर ही काटेकोरपणे लक्ष ठेवावे लागते, कारण मग आईचा आहार पण वाढवावा लागतो, त्याचबरोबर तिला आयर्न आणि कॅल्शियमचे सप्लिमेंट्स द्यावे लागतात, धनुर्वाताची इंजेक्शन्स द्यावे लागतात. त्यानंतर वेळोवेळी तिची पहिल्या 3 महिन्याच्या शेवटी NT scan आणि मधल्या 3 महिन्यांमध्ये ॲनोमली स्कॅन म्हणजे बाळाच्या व्यंगाची सोनोग्राफी करून घ्यावी लागते.
हो हो.
मग ह्या सगळ्या गोष्टी करून घ्याव्या लागतात आणि मग त्यानंतर आपण शेवटच्या 3 महिन्यांकडे जातो.
नक्कीच. शेवटच्या 3 महिन्यांच्याकडे आपण जाऊया, पण आता वेळ झाली आहे ब्रेकची.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी IVF म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, 2 सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी 7:30 वाजता 532 क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आरोग्य मंत्रमध्ये. डॉक्टर, तुम्ही सांगत होतात की पहिले 3 महिने काय काळजी घेतली पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे म्हणण्यापेक्षा काउन्सिलिंग बेसिकली कुणाचं तुम्हाला सध्या करावं लागतंय ते म्हणजे नवरा, आई, सासू यांचं, म्हणजे घरच्या लोकांचं काउन्सिलिंग करावं लागतं. दुसऱ्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये काय काय टेस्ट करावे लागतात तेही तुम्ही सांगितलं आणि आहारामध्ये काय बदल थोडासा करावा लागतो ते सांगितलं. आपण आता येऊया तिसरे शेवटचे 3 महिने जे आहेत, म्हणजे 6 ते 9 महिन्याचा कालावधी.
6 ते 9 महिन्याचा कालावधी ही बाळ आणि आई या दोघांच्या दृष्टीनं सगळ्यात जास्त क्रुशल तुम्हाला म्हणता येईल, कारण आईला आपल्या आहारात जे बाळाला ज्या काय लागणाऱ्या कॅलरीज आहेत, म्हणजे जी काय एनर्जी लागणार आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळाचे बिल्डिंग ब्लॉक्स लाईक विटा ज्या असतात तसं आपल्या शरीराचे बिल्डिंग ब्लॉक्स ही प्रथिनं आहेत.
हो, विटा असतात तसं.
आणि मग ती प्रथिनं त्या स्त्रीनं, मुळातच भारतीय जो काही आहार आहे ह्याच्यामध्ये प्रथिनं कमी आहेत, आपण मांसाहार कमी खातो कम्पेअर टू फॉरेनर्स, आणि त्यामुळे मांसाहार आपण कमी खात असल्यामुळं आपल्या जेवणात प्रथिनं कमी आहेत.
बरोबर.
तरी Kolhapur आत जरा दूध वगैरे पित असल्यामुळं थोडं बहुत असतं, बट तरीही जेवढं त्या स्त्रीला प्रोटीन्स लागतात तेवढी मिळत नाही.
तेवढी मिळत नाहीत.
म्हणून आमचा भर असतो हा अंड्यांकडे, कारण अंड हे संपूर्ण प्रोटीन आहे, त्याच्यामध्ये सगळी इसेन्शियल अमिनो ॲसिड म्हणजे प्रोटीनचे पण घटक हे योग्य त्या प्रमाणात आहेत.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंड हे पचायलाही सोपं आहे बॉडीला आणि सगळ्यात इकॉनॉमिकल पण आहे.
बरोबर.
तुम्ही जर अंड्यांएवढी प्रोटीन पावडर घ्यायला गेलात तर अंड्या एवढ्या प्रोटीनबरोबर तिच्यात जेवढी शुगर असते त्या शुगरनं त्या स्त्रीचं नुसतं वजनच वाढतं, जे काही बिल्डिंग ब्लॉक्स हवेत ते कमी मिळतं.
ते होतच नाही. हां.
मग त्यामुळं आमचा भर असतो की त्यांनी अंडी खावीत, मग ती कुठल्याही प्रकारे खाल्लीत तरी चालतं. आता अगदीच शाकाहारी असेल तर सोयाबीन खाऊ शकतोय, सोयाबीन नसेल तर मग मोड आलेली कडधान्य, डाळी असे सगळा आहार घेऊन ती स्त्री स्वतःला आणि स्वतःच्या बाळाला दोघांनाही सुदृढ ठेवू शकते शेवटच्या 3 महिन्यामध्ये.
कडधान्य, डाळी.
त्याबरोबरच आजकाल प्रेग्नन्सीमधलं ब्लड प्रेशर आणि मधुमेह यांचं प्रमाण वाढत चाललं आहे.
बरं.
मे बी हे आपल्या लाईफस्टाईलशी रिलेटेड आहे किंवा म्हणजे हे आता तरी असं जाणवतंय की हे वाढत चाललेलं आहे. मग ह्याकडं काटेकोरपणे लक्ष द्यावं लागतं. म्हणजे 28व्या आठवड्याला GTT म्हणजे ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट ही करून घ्यावी लागते. आणि ब्लड प्रेशर तर आम्ही प्रत्येक प्रसूतीपूर्व तपासणीच्या वेळेला ब्लड प्रेशर चेक करतो आणि त्याच्यावर नजर ठेवतो.
तपासलंच जातं.
मग अशा प्रकारे आमचा हा म्हणजे आमचं उद्दिष्ट हे असतं की बाळ हे आईकडं गेलं पाहिजे. 7व्या 8व्या महिन्यामध्ये सीझर करून बाळ हे पेटीत कुठलाही डॉक्टर पोचवू शकतो. पण बाबांचं सुद्धा आणि आमचं सुद्धा पहिल्यापासूनचं हेच ध्येय आहे की जे ते बाळ आईबरोबर घरी गेलं पाहिजे, पेटीत नाही.
करेक्ट.
कारण बाळ म्हणजे आईच्या बाहेर बाळ आलं की आमची रिस्क संपते, नंतर त्यांचं काय?
खरंय.
आणि आजच्या घडीला बाळाला पेटीत ठेवायचा जो काही खर्च येतो आणि त्यानंतर सुद्धा बाळाचा मेंदू कितपत डेव्हलप होणार आहे त्या पेटीत राहिल्यानंतर ह्याची गॅरंटी कोणीच नाही देऊ शकत.
हो.
जी मेंदूची वाढ आईच्या पोटात होते ती बाहेर नाही होऊ शकत.
ती बाहेर नाही होऊ शकणार. खरंय.
त्यामुळं शक्य तितक्या कमी वेळ ते बाळ पेटीत गेलं पाहिजे. ह्याच्याकडे जायचं जास्तीत हां 9 महिन्यापर्यंत हा आमचा एक म्हणजे काय म्हणतात त्याला, ह्याच्या दृष्टीनं सगळी आमची जी काही आईची ट्रीटमेंट चालू असते ही त्याच्या दृष्टीने चालू असते.
जास्तीत जास्त आईच्या गर्भामध्ये ते असलं पाहिजे 9 महिन्यापर्यंत.
मग त्यासाठी मग एखाद्या आईला आम्हाला जर 15-20 दिवस ॲडमिट करून जरी घ्यायला लागलं तरी पण त्याच्यावर होणारा खर्च हा पेटीत ठेवल्यावर होणारा जो खर्च असतो ह्याच्यापेक्षा कम्पॅरेटिव्हली खूपच कमी असतो.
त्याच्यापेक्षा कंपॅरेटिव्हली नक्कीच कमी आहे. खरंय.
आणि त्याचा बाळाचा पण आउटकम हा आईच्या पोटात राहिल्यामुळं हा चांगलाच येतो.
आणि हे ज्या गोष्टी आहेत, म्हणजे हे जे कॉम्प्लिकेटेड प्रेग्नन्सी आहेत, ह्या आजकाल वाढत चालल्यात, कारण बाबांनी सांगितलं ते IVF आणि हे आर्टिफिशियल रिप्रोडक्टिव्ह टेक्निक्स ज्या आहेत ह्या वाढत चालल्यात आणि ह्यातून निर्माण होणाऱ्या ज्या प्रेग्नन्सीज असतात ह्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशनचा रेट हा जास्तच असतो. आता आपण एक काम करूया, बाबांचा अनुभव विचारूया ह्याच्या बाबतीत.
मी आत्ता तेच म्हणणार होते की <laughs> डॉक्टर तुमचा काय अनुभव आहे, कारण ह्यांचं एक वाक्य मला जास्त पटलं ते म्हणजे की शेवटच्या दिवसापर्यंत बाळ आईच्या गर्भामध्ये असणं कधीही चांगलं, कारण का तर आई आणि बाळाची प्री मॅच्युअर डिलिव्हरी झाली म्हणून बाळ पेटीत आहे आणि आई दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आहे असं होऊ नये.
नाही, आता त्याचं टार्गेट जे आहे की नाही आमचं, तुम्हाला सांगतो आहे का की आता आपण जो ड्युरेशन ठरवलेलं आहे म्हणजे शेवटच्या मासिक पाळीच्या पहिल्या दिवसापासून 40 आठवडे हे ठरवलं आहे.
बरोबर.
40 आठवडे म्हणजे फुल टर्म. पण 37 आठवडे झाले, 37 वीक्स झाले की त्यानंतर मात्र बाळ स्वतः श्वास घेऊ शकतं, स्वतः अन्न पचवू शकतं आणि त्याला बहुतांश वेळेस जर त्याच्यामध्ये जर काही त्याला हायपॉक्सिया झाला नाही किंवा बाळंतपणाच्या वेळेत काही हे झालं नाही, कारण त्याला ऑक्सिजनची कमतरता भासलेली नाही किंवा नाळ कुठेतरी चेपली नाही, असं जर झालेलं असेल किंवा प्री इक्लाम्शिया किंवा डायबिटीस ह्या सगळ्या गोष्टी जर झालेल्या नाहीत तर ते बाळ अगदी 37 वीक्स झालेलं बाळ हे 99% आईजवळच म्हणजे राहू शकतं.
अगदी. पण 1% जो आहे तो <laughs>
तो 1% आता तुम्हाला सांगतो, 1% आता 1% आता 1% मी सुद्धा एक तासाभरानं जिवंत आहे का नाही सांगता येत नाही, तर ते काय सांगतात त्याला, म्हणजे it is, पण 99% is almost 100%.
कंडिशन्स तिथल्या ऐनवेळच्या कंडिशन्स काय असतील त्याच्यावर? <laughs>
म्हणजे अचानक कुठल्याही गोष्टी होऊ शकतात, म्हणजे accidents are known to occur. पण 37 वीक्स हे जे आहे, म्हणजे बाकीच्या कुठल्या गोष्टी जर कंडिशन नसतील, नॉर्मल सुदृढ जर काय गर्भधारणा आहे तर 37 वीक्सला ह्याची इन्क्युबेटरची किंवा त्या पेटी ठेवायची काय गरज पडत नाही.
गरज नाही.
तर म्हणून आमचं टार्गेट 37 वीक्स हे आम्ही ठेवलं असतं. तर 37 आठवड्यापर्यंत नेण्यासाठी मग तुमची जी तयारी आहे ही पहिल्या 3 महिन्यामध्ये त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे त्याला मी तिला जे काय खायचं ते खाऊ द्यायचं. ज्या पेशंटांना ॲस्पिरिनची गरज आहे, हे रक्त पातळ होण्यासाठी जे काय औषधोपचार करायला लागतात त्याची गरज आहे ती द्यायची. त्यानंतर मधल्या ट्रायमिस्टरमध्ये हे जे बिल्डिंग ब्लॉक जे आहेत की नाही, किंवा प्रिव्हेन्शन ऑफ इक्लामशिया म्हणजे प्री इक्लामशिया, प्रेग्नन्सीमधलं हायपरटेन्शन, हे खरोखर ह्या 3 महिने पूर्ण झाल्यानंतर जेव्हा तिला पचायला सुरू होतं तेव्हापासूनच हाय प्रोटीन डाएटचा मारा सुरू करायला पाहिजे.
हो.
हाय प्रोटीन डाएट आणि हाय फायबर डाएट, कारण हा प्रोटीन्स फक्त तुम्ही दिली तर it is non residual.
बरोबर.
मग ते हे सगळं हे करत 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 मग ते हे शेवटी येतं. पण आता तुम्हाला सांगतो, IVF pregnancy जे आहेत ह्या खरोखर म्हणजे ह्या थोड्याशा क्रिटिकल असतात आणि त्यामध्ये सुद्धा 37 आठवडे जरी आपला नेता आला नाही तरी ॲटलिस्ट 35 आठवड्यापर्यंत तरी ती बाळ आम्ही नेतोच नेतो. अगदी रेअरली 35 आठवड्यापूर्वी ते सांगितलं ना की मगाशी त्यांनी सांगितलं की वेळ पडली तर त्या आईला काही काही तर 2 महिने 2-2 महिनेसुद्धा त्या म्हणजे हे गरोदर स्त्रिया हॉस्पिटलमध्ये, कारण त्यांच्यावर सर्वेलन्स राहतो ना.
हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागलं तरी चालेल. बरोबर.
म्हणजे डेली त्यांचा ग्राफ आपण काढतो, डेली त्यांचं हे वजन बघतो, त्यांच्या युरिनमध्ये हे प्रोटीन्स झाले का नाही हे बघतो, त्याचबरोबर त्या बाळाची वाढ व्यवस्थित चालली का नाही बघतो, तिचं वजन वाढतं आहे का नाही बघतो, तिच्या आहारावर आपलं कंट्रोल असतं. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही हॉस्पिटलमध्ये ठेवून करू शकता की जेणेकरून तुम्हाला 35 वीक्सला जर तुम्ही नेलं, जास्तीत जास्त 2 नाही तर 3 दिवस ते बाळ म्हणजे त्याचं आहार आणि श्वास ही सगळी सेटल होण्यासाठी तेवढा वेळ लागतो, म्हणून तिथपर्यंत आम्ही ते 35 वीक्सपर्यंत नेतो. पण हे सगळं नेण्याच्या मागचं कारण एकच आहे की बाळ पण सुदृढ झालं पाहिजे, मेंटली ते हे काय म्हणतात त्याला चांगलं झालं पाहिजे.
चांगलं असलं पाहिजे.
म्हणजे आम्ही त्याला कुठले तरी आमच्या बाजूनं ते हे देऊ नये, म्हणजे कुठेतरी व्यंग करू नये, यासाठी हा सगळा आमचा उद्देश असतो. आणि IVF pregnancy जी आहे ही खरोखर नॉर्मल प्रेग्नन्सीपेक्षा वेगळी असायचं कारण आता सगळ्यात महत्त्वाचं IVFला येणारा जे काय म्हणजे स्त्री आहे ही युजली 35 ते 40 42 अशा दरम्यानची ती स्त्री असते. म्हणजे already she is diabetic, already she is hypertensive. 20 वर्षाच्या स्त्रीची प्रेग्नन्सी आणि 40 वर्षाच्या स्त्रीची प्रेग्नन्सी ह्यात 100% फरक आहे.
आणि 40 वर्षाची नक्कीच फरक आहे.
कारण कसं आहे की तिला ह्या वेगवेगळ्या आजारांनी तिला म्हणजे त्याचा प्रादुर्भाव अशा स्त्रियांमध्ये वाढलेला असतो. त्यामुळं तिची गर्भधारणा सोसण्याची शरीराची क्षमतासुद्धा थोडी कमी झालेली असते. त्यामुळं तो गर्भ 35 आठवड्यापर्यंत नेण्यासाठी खूप खटाटोप करायला लागतो, पण तो आम्ही करतोच, कारण आम्हाला आमचं उद्दिष्टच ते आहे की मिनिमम 35 वीक्सला ती गेली पाहिजे. आणि मग नंतर आणि ती जर सगळंच ओके असेल तर 37, 36, 36.5, 37 आठवड्यापर्यंत, म्हणजे 37 आठवड्याच्या जितकं जवळ नेता येईल तितकं जर नेलं तर मग तिचा दुसरी तुम्हाला सांगतो की त्या आईलासुद्धा म्हणजे IVF केलं आहे, प्रेग्नन्सी केली आणि 9 महिने 8 महिने 9 महिने मी पोटात सांभाळलं आणि डिलिव्हरी झाली आणि बाळ माझ्याजवळ नाही, emotionally she also becomes very unstable.
तिथपर्यंत न्यायचं. हां.
म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा फक्त हे मेडिकल विचार न करता तिच्या इमोशन्सचा, त्या सगळ्याच गोष्टीचा आपण विचार करूनच आपल्याला पुढं जायला पाहिजे. म्हणून नॉर्मल म्हणजे 20 ते 30 वर्षात झालेली प्रेग्नन्सी 30 ते 40 वर्षात झालेली प्रेग्नन्सी आणि IVFमधली प्रेग्नन्सी जी आहे, कारण IVF प्रेग्नन्सीचे प्रॉब्लेम्स पण जास्त आहेत ना, त्याच्यामध्ये प्लॅसेंटेशन जे आर्टिफिशियल तुम्हाला इतके ड्रग्स आम्हाला द्यायला लागतात, त्या ड्रग्सचे त्याच्यावर म्हणजे कसे परिणाम होत आहेत हे सगळं बघायला लागतात. आणि बऱ्याच ह्याला पेशंटांना रक्त पातळ व्हायच्या गोळ्यासुद्धा द्यायला लागतात, स्टिरॉइड्स द्यायला लागतात.
हं, हं.
म्हणजे त्याचे दुष्परिणाम, स्टिरॉइडमुळं डायबिटीस होतो आहे, रक्त पातळ होणाऱ्या गोळ्यांमुळं किंवा इंजेक्शन्समुळं रक्तस्राव होतो. ह्या सगळ्या गोष्टींना त्या स्त्रीला तोंड द्यायला लागतं. At the same time antenatal care आम्ही देतानासुद्धा तोंड द्यायला लागतं. पण आम्ही अगदी तुम्हाला सांगतो की नाही, छातीठोकपणे सांगू शकतो की we have achieved that हे की म्हणजे एक्सपर्टाईज की इतक्या वर्षाच्या एक्सपिरियन्स आणि IVFच्या बाळांचा एक्सपिरियन्स आणि आत्ता आलेली ही नवीन म्हणजे पिढी ह्याच्या मिलाफामुळं we try to म्हणजे त्यांचेसुद्धा काही काही गोष्टी मी त्यांच्याकडनं घेतो आणि त्यातनं हे सगळ्यात शेवटी असा हा मिलाफ आम्ही घडवून शेवटी त्या बाळाला आईच्या कुशीतच ठेवायचा आमचा प्रयत्न असतो.
हं. हं. क्या बात है!
आणि त्यामुळं मला वाटतं की म्हणजे वी आर म्हणजे समवॉट डिफरंट फ्रॉम म्हणजे अदर्स, हे आम्हाला माहीत आहे आणि ते आम्ही करत राहणार.
त्याच्यामध्ये आदर्श. <laughs>
कारण यात सगळ्यात गोष्टी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, इकॉनॉमिक्ससुद्धा आहे त्याच्यामध्ये, की तुम्ही त्या ह्याला इन्क्युबेटरमध्ये बाळ संगोपन करायला त्या सेंटरलासुद्धा खर्च जास्त येतो आणि तो खर्च शेवटी सेंटरचा खर्च जो आहे तो म्हणजे त्या पेशंटवर येतो.
बरोबर. खरं आहे, खरं आहे. पेशंटवरच येणार आहे.
आधीच त्या म्हणजे IVFच्या खर्चाने गांजलेल्या पेशंटला आणखीन त्याच्या डोक्यावर हे ठेवणं हे आम्हाला तरी काय म्हणजे मानसिकदृष्ट्या आणि इमोशनली आम्हाला जमलेलं नाही.
<laughs> हे बरोबर वाटत नाही. खरं आहे, खरं आहे.
त्यामुळे we try to do that. आणि आमचं असं काही काही वेळेस असं म्हणणं आहे, IVF तू कुठेही करून घे, but we will take you to term. आम्ही तुला 35 आठवड्याला 37 आठवड्यापर्यंत देणारच तुला.
क्या बात है! क्या बात है!
आणि त्यामुळं we are doing that, काय प्रॉब्लेम नाही.
नक्कीच. आजच्या डिस्कशनमधून तुमच्या लक्षात आलेलं असेल की दोन वेगवेगळ्या वर्षातले हे दोघं डॉक्टर्स, पण उद्देश मात्र एकच आहे, तो म्हणजे की पेशंटला आणि मुख्य म्हणजे बाळाच्या दृष्टीनं की बाळ आईच्या कुशीतच असावं या दृष्टीनं सातत्यानं प्रयोग करणं आणि त्याच्यासाठी प्रयत्न करणं यासाठी नेहमीच प्रयत्नशील असलेले हे दोन्ही डॉक्टर आज आपल्यासोबत आहेत. आणि आजचा भाग आपण इथंच संपूया. पुढच्या भागामध्ये अजून काही वेगळ्या प्रश्नांच्यावर या दोघांच्याशीही चर्चा करेन. नमस्कार.